झळा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय, की यांना दंगली घडवायच्यात पण मराठी होऊ देत नाहीत दंगली. शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न भंगणार आहे. ज्याला याच्या झळा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय. ज्याचं पोरगं एका टक्क्यावर हुकतं त्याला माहीत आरक्षणाची किंमत काय. ज्यांनी खूप कष्ट केले रात्रंदिवस आणि स्वप्न बघितले त्या आईबापानं, ऊसं तोडलेत, हमाल्या केल्यात, शेतात कष्ट केलेत, शेतं विकलेत, काहींनी व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलेत, त्यांना माहिती आहे आरक्षणाची काय किंमत. जे मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झालेत, जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले, जे आयुष्य आराम त्यांना येशीत बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं, त्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार. आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका म्हणणार, त्यांना गोरगरिबाच्या वेदना नाही कळणार आरक्षणाची. त्याच्यासाठी गोरगरिबाच्या मनात हात घालायला लागतो, त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतो गोरगरिबाच्या, त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या प्रत्यक्ष त्यांच्या उंबऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती काळोख आहे, किती वेदना आहेत, किती आक्रोश आहेत, त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय, आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय. हे असे येशीत बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत. आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं. पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा. एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे. खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत, खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल. पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही, कारण महाराष्ट्र आमचा आहे, हे नेत्याचा नाही आहे, हे सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे. इथं सगळी शांतता राहणार आहे, इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे. त्यांना बिघडायची इच्छा आहे मिशनं राबवून, अभियानं राबवून काही जण मराठवाड्यात येणार आहेत, काय आले तो तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला, असे बरेच जण आहेत की यांना दंगली घडवायच्यात पण मराठी होऊ देत नाहीत दंगली. शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न भंगणार आहे, शंभर टक्के भंगणार आहे. धन्यवाद.